नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण राज्यभर नाशिक जिल्ह्यात घडलेल्या एका घटनेने खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील एका मृत घोषित केलेला युवक जिवंत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील एकोणीस वर्षीय भाऊ लचके याला काही दिवसांपूर्वी रस्ते अपघातामध्ये दुखापत झाली होती. यानंतर त्याला नाशिक येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. या रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र त्याला संबंधित रुग्णालयाने ब्रेन डेड घोषित केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलेला. त्यानंतर कुटुंबियांनी त्याच्या अंत्यसंस्काराची तयारी गावी सुरू केली. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार कुटुंब अंत्यसंस्काराची तयारी करत होते. सर्वत्र नातेवाईक जमलेले होते आणि अचानक संबंधित भाऊ लचके या तरुणाची हालचाल सुरू झाली आणि त्याला खोकला येऊ लागला. हे पाहून उपस्थित सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आणि तातडीने हालचाली सुरू झाल्या. नातेवाईकांनी लगेच भाऊ लचके याला जिल्हा रुग्णालयात नेण्यासाठी रुग्णवाहिका बोलवली. सध्या भाऊ लचके याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र भाऊ लचके याची प्रकृती सध्या गंभीर आहे. त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले आहे. या घटनेमध्ये चूक कोणाची हा विषय महत्त्वाचा, मात्र एका तरुणाला जिवंत असताना त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली असती तर अनर्थ घडला असता. अंत्यसंस्काराची तयारी एका बाजूला सुरू होती, एका बाजूला सर्व नातेवाईक जमा होत होते आणि अशा वेळी भाऊ लचके याच्या शरीराची हालचाल सुरू झाली आणि त्याला खोकला येऊ लागला. ह्या घटनेने मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. एका जिवंत तरुणावर जर अंत्यसंस्कार केले असते तर काय घडले असते याचा विचारच करवत नाही. या घटनेमुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सर्वत्र चर्चेचा विषय होतो आहे. मात्र ह्या सगळ्या प्रकारामध्ये संबंधित खाजगी रुग्णालयाने भाऊ लचके याच्या कुटुंबियांनी केलेले आरोप फेटाळून लावले. मात्र या सगळ्या व्यवस्थेमध्ये वैद्यकीय शब्दावलीतील गोंधळामुळे नातेवाईकांचा गैरसमज झाला असं संबंधित खाजगी रुग्णालयाचं म्हणणं आहे. मात्र ह्या सगळ्या व्यवस्थेत अगदी आधी ब्रेन डेड घोषित केलेला युवक अचानक हालचाल करतो आणि त्याला खोकला येऊ लागतो. त्यानंतर कुटुंबियांनी संबंधित आपल्या नातेवाईक असलेल्या एकोणीस वर्षीय युवकाला जिल्हा रुग्णालयामध्ये नेले आणि पुढील उपचार त्याच्यावर सुरू झाले. ह्या सगळ्या घटनेनंतर संपूर्ण त्र्यंबकेश्वर तालुक्यासह वेगवेगळ्या ठिकाणी घटनेची वार्ता कळाल्यानंतर त्याबद्दल चर्चा होऊ लागली आहे आणि संपूर्ण राज्यभर ह्या प्रकारामुळे खळबळ उडालेली आहे. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.